नमस्कार. पहा, 12 फेब्रुवारी या दिवशी हनुमान जयंती आहे. या दिवशी योगायोगाने शनिवार आलेला आहे आणि चैत्र पौर्णिमा देखील आहे. जर का आपल्याला काही आर्थिक समस्या असतील, आपण कर्जबाजारी असाल, कर्जातून मुक्त होण्यासाठी हा अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी करायचा आहे. उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. पौर्णिमा तिथीला आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही प्रभावी उपाय करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी हनुमान जयंती आहे आणि आपल्याला असाच 11 पिंपळाच्या पानांचा अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला वर्षातून एकदाच करता येणार आहे आणि तो म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी. योगायोगाने या दिवशी शनिवार आहे आणि पौर्णिमा तिथी आहे. आपण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, माता लक्ष्मीसाठी आपल्या घरात धनधान्य पैसा टिकून राहण्यासाठी अत्यंत प्रभावी असे उपाय करत असतोच. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर आणि चिमूटभर हळद टाकून आपल्याला अंघोळ करायची आहे. त्यानंतर या दिवशी हनुमान जयंती आहे. आपल्याला उपाय करण्यासाठी 11 पिंपळाची पानं घ्यायची आहे. ज्यांना पिंपळाची पानं मिळणार नाही त्यांनी रुईचं पान घेतलं तरी चालेल. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. हनुमान जयंतीच्या रात्री आपल्याला खऱ्या मनाने देवी लक्ष्मीची पूजा करायची आहे. देवीसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. यावेळी श्री लक्ष्मी सुक्ताचे पठण करायचे आहे. या उपायाने तुम्हाला देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळेल आणि तुम्ही लवकरच कर्जातून मुक्त होऊ शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी 11 पिंपळाची पानं घ्यायची आहे. पिंपळाची पानं नसतील तर रुईची झाडाची पानं घ्या. या पानांवर तुम्हाला पानं अगोदर स्वच्छ करून घ्या. ह्या पानांवर तुम्हाला थोडंसं शेंदूर, जो शेंदूर असतो तो ओला करून घ्यायचा आणि याने श्रीराम हे नाव लिहायचं आहे. त्यानंतर ह्या पानांची तुम्हाला एक माळ तयार करायची आहे, एक हार तुम्हाला तयार करायचा आहे आणि हा हार घेऊन तुम्हाला हनुमान मंदिरात जायचं आहे. हा उपाय तुम्हाला हनुमान मंदिरात जाऊनच करायचा आहे. हा उपाय घरी करता येणार नाही. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, खात्रीशीर असा उपाय आहे. आपण आवर्जून उद्या करायचा आहे. महिलांनी उपाय केला तरी चालेल, महिलांना शक्य नसेल तर पुरुषांनी हा उपाय केला तरी चालेल. पहा, बऱ्याच वेळा हनुमानाच्या मंदिरात जाऊन महिलांना हात लावता येत नाही, हनुमानाच्या मूर्तीला स्पर्श करता येत नाही. अशा वेळेस हा उपाय दोघांनी केला तरी चालेल आणि हा हार पुरुषांनी हनुमानाला अर्पण केला तरी चालेल. आता जाताना तुम्हाला बुंदीच्या लाडूचा नैवेद्य घेऊन जायचा आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला हा हार हातात घ्यायचा आहे आणि तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. बघा, जी पण समस्या असेल परंतु चांगली इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे.
पैशाच्या अडचणी असतील तर त्या समस्या बोलायच्या आहे. तुम्ही कर्जबाजारी असाल, त्यातून मुक्तता हवी असेल तर ती समस्या तुम्हाला बोलायची आहे. तुम्ही आर्थिक अडचणीत असाल तर तुम्हाला ती समस्या बोलायची आहे आणि ही समस्या बोलून तुम्हाला हा हार हनुमानाला अर्पण करायचा आहे. शक्य झाल्यास त्यांच्या गळ्यात तुम्ही घालू शकतात. महिलांनी सेवा केल्या तरी चालेल. याचबरोबर आपल्याला तिथे बसून काही सेवा करायच्या आहेत. हार पुरुषांनी घाला, सेवा महिलांनी केल्या तरी चालेल. तुम्हाला तिथे बसून ओम ह्रीं हनुमंताय नमः, ओम ह्रीं हनुमंताय नमः हा मंत्र जप करायचा आहे. श्रीराम श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम हा मंत्र जप करायचा आहे. बघा, हनुमान जयंतीच्या वेळेस जर का आपण प्रभू श्रीरामांचं नामस्मरण केलं तर ते हनुमंतांना अतिशय आवडतं. त्यामुळे तुम्ही श्रीराम हा मंत्र एक माळ जप करा. ओम ह्रीं हनुमंताय नमः हा मंत्र एक माळ जप करा. त्यानंतर एक वेळा तुम्ही रामरक्षा स्तोत्र पठण करा. एक वेळा तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला ऋणमोचक मंगल स्तोत्र याचं पठण करायचं आहे. जर का तुमची समस्या मोठी असेल, तुम्हाला खरंच आर्थिक अडचणीतून सुटका हवी असेल, कर्जमुक्त व्हावं असं वाटत असेल तर तुम्हाला या सेवा या दिवशी तिथे बसून करणं गरजेचं आहे. कारण बघा, आपल्या समस्या जितक्या मोठ्या असतात तितक्या काही सेवा देखील आपण करणं गरजेचं आहे. नुसतं मंदिरात गेलो, पाया पडलं, हार अर्पण केला असं नाही, तर आपल्याला तिथे बसून या सेवा करायच्या आहे. जो बुंदीचा लाडू नेला आपण तो तिथे सर्वांना आपल्याला वाटायचा आहे आणि एक लाडू आपण आपल्या घरी प्रसाद म्हणून घेऊन यायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला अत्यंत प्रभावी अशी ही सेवा करायची आहे. तुम्ही 11 पिंपळाची पानं घ्या किंवा तुम्हाला पिंपळाची पानं नाहीच मिळाली तर 11 रुईची पानं तुम्हाला घ्यायची आहे. उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. मारुतीला जाताना तुम्हाला थोडंसं तेल घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यावर तुम्ही एक चमेलीच्या तेलाचा दिवा लावू शकतात किंवा तुमच्याकडे जे तेल असेल त्याचा एक दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय करताना आपल्याला आपली चांगली इच्छा प्रकट करायची आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला तिथे बसून सांगितलेल्या सेवा करायच्या आहे. यानंतर तुम्हाला घरात देखील 11 वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. याने तुमची 100% ही इच्छा पूर्ण होईल. तुमच्या मनात जी पण काही इच्छा असेल ती इच्छा 100% पूर्ण होईल. कारण या दिवशी शनिवार आहे, हनुमान जयंती देखील आहे आणि चैत्र पौर्णिमा देखील आलेली आहे. पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि आपण या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची देखील पूजा करत असतो. याने देखील आपल्या आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री swamisamarth ओम ह्रीं हनुमंताय नमः नक्की लिहा. धन्यवाद.